वाचनव्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जे पुस्तक निवडलं आहे ते आहे गिरीश देसाई यांनी लिहिलेलं वेगळे देश वेगळ्या वाटा. गिरीश देसाई हे स्वतः अमेरिकेत राहतात, एका नावाजलेल्या कंपनीमध्ये ते काम करतात, पण चाकोरीबद्ध खर्चिक पर्यटनाऐवजी काहीशा हटके पद्धतीने ते जगभर भ्रमंती करत असतात. या पुस्तकामध्ये त्यांनी आफ्रिकेच्या जंगलामधली चित्तथरारकता, पेरूमधलं गूढरम्य माचू पिचू, दोन खंडांवर वसलेलं अद्भुत इस्तंबूल, निसर्गाशी अव्याहत झुंजणारं नेदरलँड्स, बेभान करणारं न्यू ऑर्लिन्स, पर्यटनप्रिय थायलंड या सगळ्यांविषयी लेख लिहिलेले आहेत. ते स्वतः जेव्हा फिरतात तेव्हा ते अनेकदा सायकलनी, पायी ट्रेकिंग करतात, बोटीनी फिरतात. असा हा एक वेगळ्या नजरेने जग बघणारा लेखक. आज यांचा एक लेख मी वाचणार आहे. गूढरम्यतेची मला स्वतःला आवड असल्यामुळे मी इंका पायवाटेवरून गूढरम्य माचू पिचू नगरीकडे हा लेख वाचणार आहे. यातले अनेक शब्द मलाही नवीन आहेत, त्यामुळे चूक भूल द्यावी घ्यावी. जगभरातल्या डोंगरांनी जेव्हा जेव्हा साद घातली तेव्हा तेव्हा मी प्रतिसाद दिला. दक्षिण गोलार्धातली सर्वात मोठी आणि या ग्रहावरील एक प्राचीन पर्वतरांग म्हणजे अँडीज पर्वतरांग. जवळजवळ दक्षिण ध्रुवापासून ते विषुववृत्तापर्यंत पसरलेली ही अभेद्य भिंतच आहे. चिली देशातून सुरू होणारी ही पर्वतरांग अनेक जंगलं, विस्तीर्ण वाळवंट, ॲमेझॉनसारखं विस्तीर्ण खोरं अंगाखांद्यावर खेळवत इक्वेडोरपर्यंत जाते. सात देशातून जाणाऱ्या या पर्वतरांगेत अनेक संस्कृती बहरल्या. त्यातली इंका संस्कृती सर्वात लक्षवेधी ठरते. पेरू देशातल्या कुस्को प्रांतात नादलेली नांदलेली इंका संस्कृती खूपच प्रगत होती. तो परिसर अनेक खजिन्यांनी खचाखच भरलेला आहे. इंका लोक खूप प्रगल्भ होते. तेराव्या ते सोळाव्या शतकात भरभराटीच्या अत्युच्च शिखरावर असताना स्पॅनिश संहाराला बळी पडून या संस्कृतीचा ऱ्हास झाला. उंच डोंगरांनी वेढलेल्या सुमारे बारा हजार फूट उंचीवरील कुस्को ही त्यांची राजधानी होती. तिथून ऐंशी किलोमीटर अंतरावर माचू पिचू ही जगप्रसिद्ध गूढ नगरी आहे. गूढ याकरता की तिच्या उद्देशाविषयी अजूनही शंका आहे. पवित्र शहर का टेहळणी वजा कारणासाठी उभारलेलं शहर का राजा महाराजांची विश्रांतीची जागा हे आजवर न उलगडलेलं कोड आहे. जगातल्या सात आश्चर्यांमध्ये याचा समावेश होतो. हे शहर एका क्षणात निर्मनुष्य कसं झालं हेही मोठं कोड आहे. माचू पिचूला पेरू शासनाने कमालीनं जपलंय.
इंका लोकांना आपल्या संस्कृतीचा कमालीचा अभिमान आहे. युनेस्कोच्या देखरेखीखाली माचू पिचू परिसराची निगा राखली जाते. माचू पिचूला जाण्यासाठी सर्वप्रथम कुस्कोला जावं लागतं. लिमा या पॅसिफिक महासागरावर वसलेल्या पेरूच्या राजधानी शहरातून कुस्कोला विमानसेवा आहे. तसंच प्रवासी बस व्यवस्थाही आहे, परंतु डोंगराळ भागामुळे विमानाने जाणंच बहुतेक जण पसंत करतात. समुद्रसपाटीवरून दोन तासातच बारा हजार फुटांवर एकदम उतरल्यावर उंचीवरील विरळ हवेचा परिणाम जाणवतो. काळजी घेतली नाही तर हाय अल्टिट्यूड सिकनेसचा धक्काही बसू शकतो. कुस्को हे बऱ्यापैकी मोठं गाव असून तिथे आजूबाजूला बघण्यासारखं खूप काही आहे. या जगप्रसिद्ध गावात भरपूर सुविधा उपलब्ध आहेत. पर्यटन हा मुख्य व्यवसाय असल्यामुळे पर्यटकांना खूप महत्त्व दिलं जातं. स्पॅनिश ही मुख्य भाषा असले असली तरी इंग्रजी चालून जाते. कुस्कोवरून माचू पिचूला जाण्याचे दोन मार्ग आहेत. एक जगप्रसिद्ध पेरू रेल या रेल्वेनी आणि दुसरं म्हणजे इंका मार्गाने चालत. कुस्को शहरापासून बसनी दोन तासाच्या अंतरावर ओलोतायरानटांबो इथे जाऊन रेल्वे पकडावी लागते. सुमारे पावणे दोन तासांच्या प्रवासानंतर ॲग्वस कॅलिएंटस उर्फ माचू पिचूचा पायथा इथे पोचल्यावर बसनी माचू पिचूला जावं लागतं. पायथ्यापासून दहा किलोमीटरची उभी चढण काही जण पायी चढून जातात. इंका मार्ग हा सुमारे चव्वेचाळीस किलोमीटरचा अति उंचीवरचा ट्रेक असल्यामुळे हवा विरळ असते. जगातल्या पाच उत्कृष्ट ट्रेक्समध्ये हा गणला जातो. हा ट्रेक करणं प्रत्येक डोंगरवेड्याचं स्वप्न असतं. अँडीज पर्वतरांगांमधून, खळाळत्या नदीतून, जंगलांमधून, इंका संस्कृतीच्या विविध प्राचीन वास्तूंमधून हा रोमांचक आणि तितकाच अद्भुत ट्रेक डोळ्याचं पारणं फिटवतो. निसर्गाचं मुक्त हस्ते दर्शन इथे पदोपदी घडत जातं. शेवटी माचू पिचूच्या दर्शनाने चार दिवसांच्या दमछाकीचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. पेरूविषयी भारतातल्या लोकांना तशी कमी माहिती आहे. मला मात्र सहावी सातवीपासून या देशाचं प्रचंड आकर्षण होतं. इंका संस्कृती, माचू पिचू, नास्का लाईन्स, अमेझॉनचे ॲमेझॉनचे खोरं यामुळे कधीतरी इथे जावं असं स्वप्न मी उराशी बाळगलं होतं. कुठेही गेलास तर तिथल्या सामान्य नागरिकांशी गप्पा मारत जा हे वडिलांचं वाक्य का मनावर चांगलंच कोरलंय. माझ्या शेजारी एक मध्यमवयीन कुटुंबवत्सल काहीसा उच्च पदस्थ सुशिक्षित पेरूकर बसला. त्याच्या पलीकडे त्याची सुस्वरूप बायको आणि दोन दहा बारा वर्षांची मुलं बसली होती. सुमारे सहा तासांचा विमान प्रवास होता. स्पिरिट ही नो फ्रिल एअरलाईन असल्याने तिथे उशी पांघरूण खाणंपिणं वगैरे काहीही लाड नव्हते. टी व्ही नव्हता, पुस्तक नव्हतं. विमानाने उड्डाण केलं, अमेरिकेहून उडालो आणि आता थेट दक्षिण गोलार्धात पोचणार होतो.
अंदाजाप्रमाणे शेजारचा माणूस बोलका निघाला. मी अतिजिज्ञासू असून गप्पिष्ट आहे हे त्यांनीही मला ओळखलं आणि मग माझ्यातला जिज्ञासू जरा जास्तच जागा झाला. त्यांनीही आनंदाने उत्तरं दिली. पेरूचं जनजीवन, राजकारण, शिक्षण पद्धत, कौटुंबिक व्यवस्था, अर्थकारण वगैरे वगैरे. त्यातून तो एका नावाजलेल्या कंपनीत असल्याने त्याचं इंग्रजी बरं होतं. माझ्याकडे असलेली पेरूची शंभरची नोट जुनी असून ती चलनबाद असल्याचं त्यांनी सांगितल्यामुळे मी खट्टू झालो. परंतु खर्चासाठी जुजबी काही पेसो त्यानं अमेरिकन डॉलर्सच्या बदल्यात दिले. सुमारे तीन पॉईंट दोन पेसो म्हणजे एक अमेरिकन डॉलर. त्याच्याशी मारलेल्या गप्पांमधून मला बरीच माहिती मिळाली. त्यातली सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की पेरू पेरूचा सामान्य नागरिक हा सुखी आनंदी प्राणी असून दैवावर विश्वास ठेवणार आहे. अमेरिका किंवा भांडवलशाही व्यवस्थेविषयी त्याला काही विशेष आकर्षण नाही. भारतात ज्याप्रमाणे बऱ्याच जणांना इंग्लंड अमेरिकेविषयी खूप आकर्षण वाटतं, तसं काहीही आकर्षण पेरू पेरूतल्या लोकांना वाटत नाही. इंग्रजी त्यांना येत नाही याची त्यांना अजिबात खंत नाही. आपल्या संस्कृतीविषयी त्यांना कमालीचा आदर आणि अभिमान आहे. एकंदरीत हा समाज खाऊन पिऊन सुखी आहे. रात्री दहा वाजता विमान लिमा शहरावर घिरट्या घालू लागलं. तीन कोटी लोकसंख्या असलेल्या देशातला सुमारे एक कोटी जनसमुदाय लिमा शहरातच राहतो. जॉर्ज चावेज या आंतरराष्ट्रीय विमानतळावर विमानांनी चाकं टेकली. मला इंका ट्रेलसाठी सदिच्छा देऊन ते पेरुवियन कुटुंब पुढील मार्गासाठी निघून गेलं. क्लासिक इंका ट्रेल ही चार दिवसांची पायपीट खूपच अवघड समजली जाते. ती करण्यासाठी प्रचंड शारीरिक क्षमता लागते, त्यामुळे इच्छा असूनही बऱ्याच पर्यटकांना ती करणं शक्य नसतं. त्यावर एक मध्यम मार्गी तोडगा म्हणून दोन दिवस एक रात्रीची लहान स्वरूपाची इंका पायवाट खुली करण्यात आली आहे. कॅम्पिंगची शेवटची रात्र असल्याने परंपरा म्हणून खास जेवण बनवलं होतं. काकडी, टोमॅटो यांना विविध प्राण्यांचे आकार दिलेले होते. चिकनच्या तंगड्या वेगवेगळ्या सॉसेसमध्ये घोळवून अप्रतिम सजावट केलेली होती. या जेवणानंतर बक्षिसी वाटपाचा कार्यक्रम होतो. प्रत्येक मदतनीस, पोर्टर, गाईड खानसाम्याची ओळख करून दिली. त्यांचं मूळ गाव, किती बायका मुलं आहेत, किती वर्ष काम करता वगैरे सगळी चर्चा झाली. काहींची दोन दोन तीन तीन लग्न झालेली होती. बहुतेक जण इंका वंशातले होते. आदिवासी असल्याने त्यांना स्पॅनिश येत नव्हती. टीप मिळवणं ही त्यांच्या दृष्टीने फार मोठी गोष्ट होती. नंतर त्यांनी काही पारंपरिक गाणी म्हटली. पहाटे ते वेगळ्या मार्गाने डोंगर उतरून रेल्वेनी परत कुस्कोला जाणार होते. पुढचा दिवस ऐतिहासिक ठरणार होता. इथे आलेला प्रत्येक जण पंढरीच्या वारकऱ्यासारखा श्रद्धा डोळ्यात साठवून होता. आमच्या कॅम्प साईटपासून पाचच मिनिटांच्या अंतरावर शेवटचा तपासणी नाका होता. तो पहाटे साडेपाच वाजता उघडतो. जणू एका देशातून दुसऱ्या देशात जाणारा नाका असतो ना, अगदी तसा.
इथे तुमच्या बॅगांची, ओळखपत्राची, तिकिटांची तपासणी होते. सकाळी इथे प्रचंड गर्दी असते. या रांगेत वेळ गेला तर पुढे माचू पिचू या महत्त्वाच्या जागी खूप कमी वेळ असतो. त्यामुळे काही जण अपरात्रीपासूनच रांगेत बसून किंवा झोपून राहतात. त्याचप्रमाणे जेमतेम तीन चार तास झोप उरकून चेकपोस्टपाशी पहाटे साडेतीन वाजता आलो. माझ्यापुढे सात आठ जण होते. मी तसाच मुटकुळं करून डोळ्याला पट्टी बांधून झोपायचा प्रयत्न केला. हळूहळू रांग वाढू लागली. साडेपाच वाजता चेकपोस्टवरील अधिकारी लोक आले. पाठीवर बॅग टाकून हातात काठ्या घेऊन मी तयारच होतो. सर्व सोपस्कार पार पाडले. आता इथून पुढे जाणारा मार्ग एकदम सोपा होता. अजून पुरतं उजाडलं नव्हतं. उत्साहाच्या भरात पावलं भराभर पडत होती. सूर्य सूर्यद्वार किंवा सनगेट तासाभराच्याच अंतरावर होतं. दूरवर उरुबांबा नदी दिसत होती. लांबवर ॲग्वस कॅलियंतस हे माचू पिचूच्या पायथ्याशी असलेलं टुमदार गाव दिसत होतं. सुमारे चार दिवसानंतर बाह्य जगाशी संपर्क येत होता. इतके दिवस आधुनिक जगापासून दूर इतिहासात भटकत होतो. तिथे कुठल्याही नवीन युगाच्या खाणाखुणा नव्हत्या. निबिड अरण्यातून वाट काढत चाललो होतो. एक प्रकारचा ध्यास लागला होता. इंटीपुक या पाटीजवळ येऊन थबकलो. हेच ते सनगेट किंवा सूर्यद्वार. काही पायऱ्या चढून गेलो. त्या ऐतिहासिक दगडाच्या द्वारातून गेलो आणि समोरचं दृश्य बघून अवाक झालो. काहीशे फूट खोलीवर माचू पिचू नगरी मला खुणावत होती. विविध दगडांच्या कलाकृती, प्राचीन घरं, आखीव रेखीव बांधकाम दूरवरून फारच विलोभनीय दिसत होतं. त्यामागचा हायना पिचू हा सरळ सोट एक हजार एकशे फुटांचा सुळका आणि बाजूचा हुचू पिचू हा त्याचा लहान भाऊ मला जणू साद घालत होते. सनगेटच्या पुढे एका ठिकाणी थांबून हे सारं दृश्य मनामध्ये साठवतच नव्हतो तर कोरत होतो. हवा आल्हाददायक होती. कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटलं. पाठीवरची मोठी बॅग आणि हायकिंग स्टिक्स माचू पिचूच्या मुख्य भागात नेण्यास सक्त मनाई आहे. अर्थात या सगळ्याची आधीच माहिती करून घेतलेली होती आणि त्यानुसार तयारीही केली होती. इंका पायवाटेवरून आलेल्यांसाठी एक वेगळा मार्ग मुख्य प्रवेशद्वारापर्यंत काढलेला आहे. माचू पिचू मागील हायना पिचू, काही जण ह्याला वायना पिचू असं देखील म्हणतात, हाच सुळका चढून जाण्यासाठी वेगळं तिकीट आधीपासून काढावं लागतं. यातले धोके लक्षात घेऊन दिवसभरात केवळ दोनशे गिर्यारोहकांनाच इथे प्रवेश दिला जातो. शिवाय तुम्हाला चढाई करण्यासाठी वेळ निवडावी लागते. कित्येक महिने किंवा वर्षभर आधी याचं आरक्षण करावं लागतं. इंका ट्रेलचे चार दिवस, मग माचू पिचूवर पोचण्याचा दिवस आणि मग लगेचच वायना पिचूवर चढाई, हे सगळं गणित व्यवस्थित बसवावं लागतं. मला सकाळी दहा ते अकरा ही वेळ मिळाली होती. गाईड बरोबर दोन तीन तास फिरून माहिती करून घेतल्यावर त्याचा निरोप घेण्याचं ठरवलं.
माचू पिचू बघण्यासाठी सुसूत्रित मार्ग आखलेला आहे. शिवाय प्रत्येकाला ठराविक वेळ दिलेली असते. महत्त्वाच्या ठिकाणांपाशी पाट्या लावलेल्या होत्या. भरपूर प्रमाणात पुरातत्व खात्यातले लोक नजर ठेवून होते. कुठलाही पर्यटक जुन्या अवशेषांना हात लावणार नाही याची याची ते पुरेपूर खबरदारी घेत होते. हिरम बिंगहॅम या अमेरिकन संशोधकांनी हे ठिकाण जगासमोर आणलं. इथून इंका लोक कशी गायब झाली हे आजही न उलगडलेलं कोड आहे. दगडाची अनेक वेगवेगळ्या प्रकारची बांधकामं आढळली. ग्रह तारे यांचे अभ्यास करणारी शिल्प, सूर्यमंदिर, राजघराण्यात घराण्यातल्या लोकांच्या राहण्याच्या खोल्या, ताशीव दगडांची मांडणी, सारं सारं काही अचंबित करणार आहे. हे बघताना वेळ कसा जातो काही समजतच नाही. कित्येक पायऱ्यांचे चढ उतार, मोठ्या परिसरातल्या दगडांच्या वाट्या यामुळे सामान्य पर्यटक दमून जातात. माझं घड्याळाकडे लक्ष होतं. सुमारे साडेदहा वाजता वायना पिचूच्या प्रवेशद्वारापाशी मी आलो. गाईडचे आभार मानले, त्याचा निरोप घेतला. आता इथून पुढे मी एकटाच भटकणार होतो. वायना पिचूच्या प्रवेशद्वारापाशी तिकीट दिलं. त्यांनी जुजबी प्रश्न विचारले. अर्थात मी इंका ट्रेल केला असल्यामुळे त्यांची खात्री पटली की मी वरपर्यंत सुखरूप जाईल. आता पाठीवर लहानशी बॅग असल्याने हलकं हलकं वाटत होतं. एक हजार एकशे फुटांचा हा सरळ सोट सुळका होता. वर जायला सुमारे दीड एक तास लागू शकतो असं त्यांनी सांगितलं. एका छोट्या पायवाटेवरून गेल्यावर लगेचच छाती दडपून टाकणारी वाट सुटू सुरू झाली. सर्व अनुभवपणाला लावून मी झटपट पंचेचाळीस मिनिटातच शिखरावर गेलो. वरून माचू पिचू लहान भासत होतं. माणसं मुंगीसारखी दिसत होती. गोलाकार फिरून सारा आसमंत डोळ्यात साठवला. सर्वत्र घनदाट जंगल होतं. अशाच एखाद्या वाटेवरून इंका लोकांनी सारं सोनं नेऊन गुप्त ठिकाणी लपवलं असेल. अशा एल दोरादो या कल्पनामय प्रदेशाच्या शोधार्थ अनेकांनी आपले प्राण गमावले. शिखरावरील एका दगडावर निवांत बसून हा अनुभव आयुष्यभरासाठी मनामध्ये साठवून घेत होतो. अनेक फोटो काढल्यावर खाली उतरायला सुरुवात केली. उतरणं खूपच कठीण होतं. शिवाय भोवळ येण्याची शक्यता होती. जागोजागी खबरदारीच्या पाट्या लावलेल्या होत्या. पुन्हा एकदा सर्व अनुभवपणाला लावून खाली उतरलो. पुन्हा माचू पिचूच्या मुख्य प्रांगणात यायला निघालो. वाटेत हाचू पिचू या डोंगरावर जाण्याची हुक्की आली. म्हटलं यासाठी परत कधी येणार? तेव्हा खूप दमलेला असलो तरी या त्या मानाने लहानशा अशा डोंगरावर मी गेलोच. इथून माचू पिचूचा परिसर मगापेक्षा मोठा दिसत होता. परत ती हवा शरीरात भरून घेतली. काही वेळापूर्वी गाईडनी दाखवलेली ठिकाणं पुन्हा एकवार संथ गतीनं पाहिली. सारं काही विचारांच्या पलीकडे होतं. एवढे मोठे दगड कुठून आणले असावेत? ते कसे तोडले असावेत? एकमेकांमध्ये कसे अडकवले असावेत? हे सारं काही विचारांच्या पलीकडचंच होतं. लामाचा बळी देण्याची जागा, समोरच्या डोंगराची प्रतिकृती असलेला दगड, कांडोर या पक्षाच्या प्रतिकृतीचा दगड, प्रत्येक शिल्प किंवा कलाकृती मागे ठोस कारण लपलेलं होतं.
माचू पिचूमध्ये भटकण्याची वेळ संपत आली. आता सर्वांना बाहेर काढून नवीन प्रवाशांना आत सोडलं जात होतं. पुन्हा पुन्हा मागे वळून सारं नजरेत साठवून घेत होतो. असा हा माचू पिचूवर लिहिलेला लेख. हे पुस्तक जरूर घ्या, जरूर वाचा. वेगळे देश वेगळ्या वाटा. धन्यवाद. माचू पिचू नंतर पुन्हा भेटूया पुढच्या एखाद्या पुस्तकाबरोबर वाचन व्रतात पुढे.